राव.
हा.
गोट्याचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा बरं का.
100%. अरे बबनराव पाटील आहे, बदला कधी पण कुठं पण कवा पण घेणार.
जिथं दिसेल तिथं घ्यायचा.
100%. लका त्यांनी लका फसवलं लका, काय नाही ते आपणला सांगितलं त्यांनी.
एकाचं दोन करून सांगितलंय.
एकाच दोन करून सांगितलं की माझ्या डोक्यात जातं का रे?
नाही नाही.
हा.
तुम्ही ऐका मी काय म्हणतोय, कुठे बी आणि कधी बी असू द्या, तो किती जरी गोड बोलला ना, बदला घ्यायचाच.
हा.
डोक्यातच ठेवायचं, बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचाच.
अरे. शितलं जातं का रे?
नाही नाही.
100% घेत असतो बदला, नावाचा बबन पाटील नाही. चला पंगड जाऊ.
अहो चल कशाला, गाडी चालू करा. लगेच निघू.
लगेच बस, चल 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 लवकर.
चल.
आयला काय झालंय गाडीला काय?
दमानी. दमानी हाना.
जायचंय आपल्याला. आप्पा कुठे आहेत पण तुला दिसलं का?
चावी पण नाही ना.
अरे नाही का भाऊ.
चला.
बस.
शांताबाई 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 शांताबाई.
ती वयात काय?
शांताबाई काय?
अशी माझ्या चाललेलं असतं.
रोजच असतो वय.
रोजच असतं. का?
शांताबाई शांताबाई म्हणून झोपतात काय?
नाही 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 नाही.
अवघड आहे राव.
अहो आप्पा वय झाले तुमचं.
हो द्या की मग, वयाचा काय संबंध येईल?
द्या विषय सोडून.
बर.
मी एक महत्वाचा निर्णय घेतलाय.
बर बर.
चांगलं सामाजिक कार्य करणे.
बर.
तुम्हाला कसं वाटतं?
एकदम ओके.
चालतंय मग.
त्यांना चालतंय म्हणजे आपण आपल्या कामाला सुरुवात करू. चला.
चला.
चला, कशाला उशीर चांगल्या कामाला.
चला.
चला चला चला, चांगल्यासाठीच असतं सगळं.
लगा माझं यंदा लग्न होतंय का नाही रे? किती दिवस लगा बिना लग्नाचं राहायचं? बघ की लगा काहीतरी जुगाड बिगाड लाव. आणि काय होतंय माहितीये का, लग्न जमलं ना कोणतरी काडी घालतंय अरे, मोडून डायरेक्ट मोडतंय लग्न माझं. तितकं पोता नाहीच मी.
अरे होईल ना का काम धंद्यात तर बघ तू, होईल.
काम आहे रे, पण काडी घालतोय कोणतरी, हाताचा आल्याला घास गिळून जातंय कोणतरी. फोन कुणाला लावला? कुणाचा नंबर आहे रे?
बघ बघ कंपनीचा दिसतोय.
कंपनी नाही. हॅलो, हा बोला की, गोट्या बोलतोय. हा ऑनलाईन बायोडाटा बघितला आहे माझा. बर बर बर. अरे भया, अरे लक लागला भया. हा अहो 100% 100%. हा अहो विश्वास ठेवा राव शब्दावर. चालतंय चालतंय. हो करतो करतो 100% फोन करतो माघारी तुम्हाला. हा.
अयो भया, लक लागला भया, यंदा होता का भया?
चालतंय, फक्त काय कर, कुणाला म्हण नको, दोघच जाऊ.
बघायला जायचंय आपलं. हो. अरे भाई, मी काय म्हणतोय, अरे दोघं नको जायला, अजून कोणतरी एखादा घेऊ, म्हणजे तिघ जण जाऊ.
हम्म. असं कर, तीन तिकडा काम बिगाडा होण्यापेक्षा आणि दोन बघ गावात जाऊन.
दोघ जण तसं म्हणतोय का तू?
चौघ जण जाऊ.
बर, चौघ जण जाऊ.
असं करू. एक तर कसं जर जमलंय होऊन दिला का.
बर बर, ते तसंच करतो.
बघ जाऊन.
तू काहीतरी तयारी कर, पुढे जाऊन मी गावात जाऊन बघतो.
जाऊ का मग? बर बर चाल. बर बर चालतंय.
बर बर. हो, देवलंय बरे व्हायला का माझ्या, कुठनं पण थळ आणतोय, पण यंदा काही झालं तरी लग्न जमलंच पाहिजे. कसं दिसतोय गावात त्यांना पण कळू दे, गोट्याचं लग्न जमलं यार, निक्की बाहेर आहे. तू पण लागला आता कराय येड्यागत. हा कसा दिसतोय? मला जाऊ द्या ना घरी आता वाजल्या की 12, मला जाऊ द्या ना घरी आता वाजल्या की 12. सावकार, तुमच्याकडे लय महत्वाचं काम आहे, पण ते पूर्ण झाल्याशिवाय सोडायचंच नाही.
अरे कसलं बी काम असू दे माझ्याकडं, ती पुरं केल्याशिवाय सुट्टीच देत नाही मी.
त्याच्यामुळे सावकार तुमच्याकडे आलोय ना मी.
बर चालतंय की, करून टाकतो तुझं काम. अरे काय काम आहे तुझं ते सांग ना मला.
अहो सावकार, 5-6 महिने झालं एक ऑनलाईन बायोडाटा भरलेला.
बर.
सकाळी फोन आलाय मला त्यांचा, मला म्हणले डायरेक्ट ये न जुळवूनच जावा, त्याच्यामुळे तुमच्याकडे आलोय मी.
अरे आपलं कॉम्पिटिशन लय भारी आहे, झटक्यात तुझं लग्न जमवून टाकतो.
अहो म्हणून तर तुमच्याकडे आलोय ना मी.
तू त्याची काळजीच करू नको. बघा आपला तरी हिसका कसा आहे.
ऐका की सावकार, उद्या आपल्याला 12 वाजता जायचंय. तुम्ही जर उद्या माझ्या बरोबर आला ना, आपल्या गावातल्या शांताबाईचं तुमचं जुळवून देतो की.
खरा?
मग काय खोटं वय, खरं की. आयो पडचाल पडचाल, उद्योग करताल काहीतरी. बरं, चला की.
अरे लगेच चाल की. आला पण बबनरावला घ्यायचा का?
कुणाला?
बबनराव.
कशाला बबनरावला? म्हणजे बघायला जायचं एक, व्हायचं एक. मला नापास करत्याल, बबनरावला पास करत्याल. बसा तुम्ही गाडी, बघू आपण विचार करू त्या गोष्टी. ने बसा.
अरे बसतो बाबा, तू कशाला काळजी करतो माझी?
हा बसा. बसला का?
चल जाऊ दे लवकर. रूपाची जान जीवाची शान, शांताबाई शांताबाई.
अहो सावकार ऐका की,
का?
एकतर माझं जुळाल्याशिवाय मी काय तुमचं जुळवून देणार नाही, मी आता सांगतोय.
याला का असं कुठं असतं वय?
नाही नाही, जुळवून देणार की तुमचं.
मग नुसतं नादी लावलंय का?
नाही अहो, तसं नाही, पण माझं जुळवायला लागल.
अरे तू काळजी करू नको, तर जुळवून टाकतो.
हाय, म्हणा गाणं मग, मग काही टेन्शन नाही. म्हणा गाणं.
रूपाची जान जीवाची शान, शांताबाई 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 शांताबाई.
ढंगळांग टाकळांग, अगं ढंगळांग टाकळांग, अगं ढंगळांग टाकळांग ढंगळांग.
काय आपण ही मशनी एवढे उभा केले तिथं आपण किती वेळा सांगितलं मशनीचे काम तशीच राहिले तर इथं सीझनमध्ये सुद्धा राहू मशनी बंद आहेत म्हटल्यावर काय डोकं चालना. फायनान्सचा हप्ता आणि हे तीन कसं ॲडजस्ट व्हायचं बघू, आपणशीच बोलतो. त्यांना सांगितलेलं काय झालं काय नाही काय डोकं चालू ना. आला का काय रे गुटराम?
दिसतो का हिरो?
आला का? आज लय नटलाय, काय भानगड आहे?
नटलाय म्हणजे आनंद तेवढा झालाय की बबनराव.
का रे?
बरं ऐका की, काम जसं असेल ना उद्याच ते कॅन्सल करून टाका.
हा. अरे तोच विचार चाललाय, एवढ्या वेळ बसलो या मशनी.
विचार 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 द्या सोडून.
अरे मशनीचं बघ की भांडवल किती गुतावलंय, अरे फायनान्सचा हप्ता येत.
अहो थांबा की, आनंदाचा दिवस आहे राव माझ्यासाठी उद्याचा.
बोल बोल काय.
तुम्ही राव येड्यागत करू नका, मी तुम्हाला सांगतो ऐकून घ्या.
हा बर,
उद्याचा दिवस तुम्ही वाईस रिलॅक्स राहा. उद्या माझ्यावर जायचंय तुम्हाला बाहेर.
कुठं?
अहो तुम्हाला माहितच नाही होय काय?
नाही काय माहिती.
अहो 4-5 महिने झालं मी बायोडाटाचा फॉर्म भरलेला लग्नासाठी.
बर बर,
अहो सकाळी फोन आलाय की मला, मला म्हणले डायरेक्ट येऊन जुळवून जा.
होय
लय की आनंद झालाय बबनराव.
काय बोलतो?
सावकारांकडे गेल तू, सावकार पण येतात.
हा बर
सावकार म्हणजे आम्ही तिघे जाणार होतो, पण सावकार म्हणलं बबनरावला पण घेऊन जाऊ, त्यामुळे विचाराय आलो.
बर,
येत आहे उद्या?
जाऊ की मग, जाऊ जाऊ.
हा फोन करतो मी तुम्हाला.
हो चालते, मी पण माझ्या मशनीची कामं लावतो आणि मग आलो, मग मला फोन करत असा.
हा 100%, पण फसवायचं नाही बरं का.
चाल. नाही नाही नाही, काय मी मला सांगतो फोनवर सांग मला उरकल्या तुझं.
हा काय, हा फोनवर सांगतो. हो येऊ का?
हो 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 चाल, हा चालतंय, ये ये ये.
टेन्शन मध्ये दिसतोय रे तू.
अरे काय सांगू बाबा रॉकी तुला, एकतर लग्न जमाना आहे, जे लग्न जमतंय ते पण कोणतरी मोडा घालून मोडतंय नाही का. अरे हातात आल्याला घासतो कोणतरी गिळून जातंय. पण मी काय म्हणतोय, इकडं अमेरिकेत भेटताल का पोरी? तुझं लग्न करून माझं लग्न करू.
इथं माझं लग्न आहे नाही म्हणून इकडे इंडियामध्ये आलोय मी. तुला कुठून पोरी भेटायच्या?
म्हणजे तुझं लग्न जमाना म्हणून इंडियात आलाय होय.
हो.
आया आया, मग माझा कधी रे तपास लागायचा तिकडं. बबनराव उद्या जायचंय देण्यात आहे ना?
हा लक्षात आहे माझ्या.
कारण की काय झालंय माहितीये का, व्याप एवढा झाला ना डोक्याला, आधी 2 लग्न मोडल्यात, हे तिसरं कसं तरी आलंय, हे व्यवस्थित झालं पाहिजे बरं का.
हा हो हा हा, 100% होणार. जाऊ की उद्या आपण.
हा उद्या जाऊ. ते काय झालंय, भावाला लावलंय पुढे तयारीला, ते वाईज म्हणलं मदतीला जावं, त्याच्या लय काम राहिलंय.
बर बर बर,
एवढं फोन करतो उद्या.
हो चालतंय की, कर मला फोन.
हा हा चालतंय, जाऊ का?
ये बिंदास. हा हा जा जा जा. कसं लग्न जमतं तीच बघतोय आता. काय असेल ती खरं खरं बोलायचं.
पोचू द्या तरी तिथं, सगळं खरंच सांगायचंय.
तू आलेत की घरी.
मी आजोबा आहे तुझा, तो संत आहे, तो भाव आहे.
हा
खरं सांगायचं सगळं, अजिबात खोटं बोलायचं नाही पाहुण्याला.
सगळं खरं सांगणार, खोटं कशाला बोलणार? लग्न जम.
गोटू, आपल्याकडे टिपण आहे, हायवे रोलर आहे, म्हणजे आपले नाव कुठे येतं?
अरे रॉकी बाबा, जमायच्या आधी मोडतील लग्न बाबा. गप केला का तोंड वाईट गप बंद ठेव की, मध्ये मध्ये बोल नको तिथं.
चला चला
मला जाऊ दे आधी, तुम्ही बी चालला तुम्ही.
चला चला चला.
चल, बिल वाजवा, डायरेक्ट आज जाऊ नका. तू मागे थांब, तू नवरदेव होय का आम्ही नवरदेव होय? मागे थांब, आपण पुढे. ए
ओय, चौकान तुमच्या घराला बंगल्याला हलकीचा का ह्यो? लय भारी वाटतंय.
ए बाबा, गप बाबा. शिव शिवला का लग्न मोडत असतो का?
अरे बसा.
बापा, तुम्ही बिल वाजवा. पाहुण्याने बघितल्यावर काय म्हणते?
या या, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
राम राम.
बसा.
बर.
बस.
लांब लांब.
ए भैया, चहा घेऊन ये रे.
कॉफी आहे का?
पाहुणे, तुम्हाला चहा?
आणि चहा नाही घेत. पाहुणं, ओळख करून दे की.
ओके.
हो काही आजोबा आहेत आमचे. हे चुलतय आणि भाऊ आहे माझा, अमेरिकेला असतो भाऊ.
आजोबा आहेत का? हा. बरं पाहुणं, महत्वाचं हे नवरदेव.
बोला की. हो.
शिक्षण किती झालंय नवरदेवांचं?
ग्रॅज्युएशन झालंय.
बर, नंतर काय काम करतो तो?
ते पुण्यामध्ये कामाला आहे तो, 30,000 पगार आहे त्याला.
हो, पुण्यात कामाला 30,000 रुपये पगार आहे मला.
असं का? 30,000 पगार आहे. आणि घरी आल्यानंतर शेतीची वगैरे कामं करतात का ते?
शेतीतली कामं सगळं बघतो ना.
बघतो ना.
घरी आल्यानंतर काय अडचण नाही.
पाहुणं, खरं आहे का ते?
हो, पाहुणे बोलते ते खरं आहे.
बघा, नाही तर काय होतं, मुलगी द्यायची हो.
नाही नाही, आम्ही फसवणार नाही. जी सत्य आहे ती तुम्हाला सांगितली.
पुढं तिचं जीवन सुरक्षित झालं पाहिजे.
बरोबर आहे.
नाहीतर काय होतं, काय काय मुलं सर्व्हिसला असतात बाहेर, घरी आल्यानंतर साहेबासारखे बसतात.
हो. नाही नाही,
त्यांनी घरी आल्यानंतर शेती वाडी सगळं बघितलं पाहिजे.
सगळं रानातलं बघतो.
ह्यावेळेस बी काय झालं पाहुणं माहिती का, मुलीच्या काय वेगवेगळ्या एक्झाम आहेत, त्यामुळे तिला यायला जमलं नाही. आणि आमची फॅमिली जी आहे ना 8-10 भावांची, फार मोठी, सगळ्यांना फोटो दाखवलाय, कोणी अजून येतंय कोणी नाही.
बर.
त्यामुळे सगळे मी ज्यावेळेस पसंती देते ना त्यावेळेसच ही तुमचं आपलं सोयरीक होईल.
बर, चालेल की.
बरोबर.
तर बघू दे सगळं.
हो.
अहो, हे म्हणतात आपलं जर भाऊ निकाल कधी लागला? कुठं का लय मग.
पाहुणं, आम्हाला तुमचा विचार करून सांगा, नंतर आम्ही येऊ.
हा. हो हो हो, चालतंय.
चालतंय.
लग्न जमतं ती लयच आनंद होतोय राव मला.
गप केला का होईल की स्टेप बाय स्टेप पैसे तुझी लई गरज आहे.
चला चला, येतो आम्ही.
चल.
चला येऊ.
जमतंय म्हणजे तुझी लई गडबड लागा तिथं पाहुण्याची तिथं सुद्धा हे करते या. तुला दमच नाही का रे? कुठल्या गोष्टीत?
अहो, आनंद आनंद तेवढा झालाय बाबा.
हा आनंद झालाय काय अजून जमायचंय, पहिलीच पायरी तर तू परत झेंड्यावर चढलाय.
हानीला बबनराव.
आप्पा सांगा राव समजून. मी हो का नाही तुम्हाला कुठे? अरे, केवी राहिली माझी.
राहिली.
घेऊन आलो दोन. नको येऊ बाबा. इथं कसं करतोय तू? चावी आणायला मी जातो की एकटा. नको, नको, नको. जातो एकटा.
लवकर या, गाडी तिथं बसतोय.
लगेच आलो, लगेच आलो, लगेच आलो. हो. गोट्याची गंमतच करतो. काय सांगायचं? पाहुणे काय नाही, त्या पोरगाचं काय ऐकू नका, सगळं चुकून सांगितलंय त्यांनी.
का पाहुणं?
पोरग पुण्यात कामाला नाही, पुण्यात आहे पण पुलाखाली नवली ब्रिज आहे का नाही, त्या पुलाखाली फुगं विकतंय. अहो, तुम्ही मुलगी देताल तर फाटताल तुम्ही राव, तुम्हाला सुद्धा पुढं फुगं विकावं लागतं त्याच्याबरोबर.
म्हणजे निवळ गांडवा गांडी होय.
सगळं खोटं सांगितलं या, फक्त माझं नाव सांगू नका गड्या.
बघतोस का यांच्याकडं? तुम्ही जात कुठे आहे ते मला चला या आलोच बघतो नक्की.
हा, माग मी जातो पुढं.
काय मोटर बंद करतो, लगेच आलो.
हा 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 चल या या या.
बघतोस ते.
होय बबनराव, लय तर उशीर केला तुम्ही, चावी नाही एवढं उशिरा.
काय ते पाहुणे दरवाजा उघडणार रे? काय बेल 2-3 वाजवले बेल तरी दरवाजा उघडणार तर काय करू?
लग्न जमल्या मजाच घेऊ.
अहो 100% लग्न जमणार आहे.
ती दोघं गेली वैतागून सावकारांची.
आता काय उशीर, पाहुणेच उघडणार नाही, त्यामुळे मग उशीर झाला.
मग काय?
ए, थांबा थांबा
पाहुणे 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 कुठे
थांबा थोडा. काढला घ्या, काढल्या.
अहो, पाहुणं कशाला तकलीफ केली, मी आलो असतो की घरी.
का माझ्याकडे काम आहे का तुमचं?
तुमच्याकडे नाही काय नवरदेव या खाली उतरून तुमच्याकडे बघायचंय.
बबनराव
पाहुणे खुश खबर द्यायला ना.
आता बघायचं म्हणतो ते.
नाही, तू म्हणला पुण्यात सर्व्हिसला म्हणतोस आणि त्या नवले ब्रिज खाली 5ला 1 5ला 1 फुगं विकत बसतोय.
अहो, तुम्हाला कोण म्हणलं?
म्हणजे तुझा विचार आहे का आमची पोरगी होती तिथं नेऊन उपास उद्या तू मला पुण्यात ये म्हणशील आणि फुगं इक, म्हणजे येवाय तुझा सासरा होणार आहे मी आणि तिथं येऊन फुगं विकत बसू का?
बबनराव काय म्हणता तुम्ही?
काय माहिती आता त्यांनी
तुला कळतं मिळतं का नाही
अहो
सांगितलं.
बरं?
थांबा, अहो ऐकून घ्या की.
मी जातो पळून.
अयो, अहो ऐकून घ्या.
चला जरा, चला जरा.
बबनराव, तिसरं बी लग्न मोडलं माझं. अयो अयो अयो, अहो टोपी द्या की, दुसरं थर बघायला जायचंय मला. टोपी द्या. अयो.
किती लग्न करतोय बरं, किती जणाला गाठावतोय हा?